आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 20 डिसेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 20 डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय मानव ऐक्य दिन असतो. हा दिवस जगभरातील लोकांमध्ये ऐक्य, एकात्मता आणि परस्पर सहकार्याच्या भावनेला प्रोत्साहन देण्यासाठी समर्पित आहे. संयुक्त राष्ट्राच्या प्रोत्साहनाने स्थापन झालेला हा दिवस गरिबीचे निर्मूलन, सामाजिक न्याय आणि मानवाधिकार यांसाठी प्रयत्नशील राहण्याची आठवण करून देतो. विविधतेत एकता हीच मानवतेची खरी ओळख आहे. त्यामुळे आपल्याला धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक विविधतेला सामावून घेऊन समानतेची भावना जोपासणे महत्त्वाचे ठरते. 20 डिसेंबर रोजी घडलेल्या घटना. 1924 ॲडॉल्फ हिटलरची लॅट्सबर्ग तुरुंगातून सुटका झाली. 1945 मुंबई बँगलोर प्रवासी विमानसेवा सुरू झाली. 1971 जुल्फिकार अली भुट्टो पाकिस्तानचे चौथे राष्ट्रपती बनले. 1994 राष्ट्रपती डॉक्टर शंकरदयाळ शर्मा यांनी मलेशियाचे पंतप्रधान डॉक्टर महाथीर मोहम्मद यांना आंतरराष्ट्रीय सामंजस्यासाठी जवाहरलाल नेहरू पुरस्कार प्रदान केला. 1995 नाटोने बोस्नियामध्ये शांतता राखण्यास सुरुवात केली. 1999 पोर्तुगालने मकाऊ बेट चीनला परत केले. 2010 ज्येष्ठ भाषाशास्त्रज्ञ आणि समीक्षक अशोक केळकर यांना प्रतिष्ठित साहित्य अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 2019 युनायटेड स्टेट्स स्पेस फोर्स ही 1947 पासून युनायटेड स्टेट्स सशस्त्र दलाची पहिली नवीन शाखा बनली. 20 डिसेंबर रोजी घडलेले जन्म. 1868 हार्वे फायरस्टोन, फायरस्टोन टायर आणि रबर कंपनीचे संस्थापक. 1890 जारोस्लाव हॅरावस्की, नोबेल पारितोषिक विजेते झेक रसायन शास्त्रज्ञ. 1901 Robert van de Graaff, American पदार्थ वैज्ञानिक. 1909 वक्कम मजीद, भारतीय पत्रकार आणि राजकारणी. 1940 यामिनी कृष्णमूर्ती, पद्मश्री भरतनाट्यम व कथ्थक नर्तिका. 1942 राणा भगवानदास, पाकिस्तानातील पहिले हिंदू मुख्य न्यायाधीश. 1945 शिवकांत तिवारी, भारतीय वकील. 20 डिसेंबर रोजी घडलेले निधन. 1731 छत्रसाल बुंदेला, बुंदेलखंडचे महाराजा. 1915 उपेंद्र किशोर रे, भारतीय चित्रकार आणि संगीतकार. 1933 विष्णू वामन बापट, संस्कृत विज्ञान. 1956 संत गाडगे महाराज. 1971 Roy O Disney, the Walt Disney कंपनीचे सहसंस्थापक. 1993 वामन नारायण भट, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे छायाचित्रकार. 1996 कार्ल सगन, अमेरिकन अंतराळतज्ञ. 1996 दगडू मारुती पवार, लेखक. 1998 मंगरुळ व्यंकट रमन, जागतिक कीर्तीचे फलज्योतिषी. 2001 लिओपॉल्ड सेडर सेग्नोर, सेनेगलचे पहिले राष्ट्रपती. 2010 नलिनी जसवंत, अभिनेत्री. 2010 सुभाष भेंडे, लेखक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.